श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्रावण हा पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना हा मराठी महिन्यातील पाचवा महिना आहे. हा महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा दिवस महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यातील सोमवार हा दिवस शुभ असून जर भक्ताने समर्पणाने भगवान शिवाची पूजा केली तर भगवान शिव त्याच्या मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. श्रावणी सोमवारच्या दिवशी म्हणजेच आता जो बारा ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगांचा सुयोग जुळून आला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. तसेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ म्हणून तीळ वाहण्याची परंपरा आहे. श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी दिवसभर उपवास करावा. स्नान करून स्वच्छ कपडे घालून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय पुरुष असेल तर आणि महिला असेल तर नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवाला पांढरा रंग प्रिय असल्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. यामुळे मूठ म्हणून तीळ वाहिले जाते. महादेवाला बेलाचे पान अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शिवलिंगावर बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचं आवर्जून पठण करावं. हा जो श्रावणी सोमवार आहे, दुसरा श्रावणी सोमवार, तर अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी लक्ष्मी नारायण योग तयार झालेला आहे. हा लक्ष्मी नारायण योग हा शक्यतो करून भरपूर वर्षानंतर तयार होत असतो आणि या योगामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. श्रावण महिन्यामध्ये shravan somvar, हरियाली तीज ज्याला आपण मंगळागौर म्हणतो, नागपंचमी, रक्षाबंधन यांचा समावेश असतो. यंदाचा श्रावण जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जात आहे, कारण बघा यंदा जो श्रावण आहे तर तो सोमवारीच चालू झालेला आहे आणि सोमवारीच तो संपणार सुद्धा आहे. आणि प्रत्येक सोमवारी असा एक शुभ योग तयार होऊन आलेला आहे, ज्यामध्ये पुढच्या सोमवारी म्हणजेच तिसऱ्या सोमवारी रक्षाबंधन आहे, त्याच्यानंतर गोपालकाला आहे, असे वेगवेगळे जे महत्त्वाचे सण आहेत तर ते सोमवारीच आल्यामुळे त्याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. आता ह्या श्रावणी सोमवारी म्हणजेच बारा तारखेला जो आता shravan somvar आहे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये एक वस्तू आणायची आहे शिवमंदिरामधून. आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी. घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत राहावी असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. तर तुम्ही हा उपाय करा. बघा घरामध्ये कटकट, भांडण, वादविवाद होत असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये पैसा येतोय पण तो टिकतच नाहीये, खूप कष्ट करून सुद्धा पैसा टिकत नाहीये, तर हा उपाय करा. भगवान शिवाचा नक्कीच आपल्यावरती आपल्याला आशीर्वाद मिळेल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, व्रताचा संकल्प करायचा महादेवाची जी पिंड आपल्या देवघरामध्ये असते तर त्याचंही पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर भस्म, बेलपत्र, धतुरा हे सर्व अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती सुद्धा म्हणजेच मंदिरामध्ये जात असताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. तीळ घेऊन जायचे आहेत. पांढरे तीळ तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण पांढऱ्या तिळाची मूठ आहे. त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर भस्म, बेलपत्र, धतुरा अर्पण करायचे. आता आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा किंवा मग तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही संध्याकाळी जरी केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला चंदन लागणार आहे. पिवळं चंदन तुम्हाला या उपायासाठी पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्हाला पाच बेलाची पानं या उपायासाठी लागणार आहे. पिवळं चंदन नसेल तर लाल चंदन सुद्धा घेऊ शकता. पाच बेलाची पानं जी घेतलेली आहे तर ती कुठेही तुटलेली फुटलेली नको. त्याच्या मागचं जे दूट असतं, गोल भाग असतो बेलाच्या पानाच्या मागं, तोही काढून घ्यायचा. त्याच्यानंतर प्रत्येक पान जे आहे तर पहिलं जे एक नंबरचं पान आहे त्यावरती ओम लिहायचा. दोन्ही खालचे जे पान आहे तर ते एका पानावरती नमः, दुसऱ्या पानावरती शिवाय, असं पाचही पानांवरती चंदनाच्या साहाय्याने तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते प्रथम पहिलं पान घ्यायचं. तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. तुम्हाला बघा काही अडचणी असेल नोकरीमध्ये किंवा मग काही तुमच्या अनेक ज्या काही अडचणी असतील, प्रमोशन, घरामध्ये पैसा येतोय, पैसा टिकत नाही आहे, घरामध्ये दोष, अडचणी, संकट, विघ्न आहे तर ते आहे तर ते सर्व दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर मध घ्यायचं. मध हे तुम्हाला त्या बेलाच्या पानाला लावायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. परत पुढचं पान घ्यायचं, नमः शिवाय म्हणून मध ते बेलाच्या पानाला लावायचं आणि तेही शिवलिंगावरती अर्पण करायचं. अशी पाच बेलाची पानं तुम्हाला मध लावून शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तिथेच बसून जो महामृत्युंजय मंत्र आहे सर्वांनाच माहीत आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीयमामृतात्, हा जो महामृत्युंजय मंत्र आहे त्याचं तुम्हाला तिथे बसून एकशे आठ वेळेस पठण करायचं आहे आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. ज्या काही संकटांना तुम्ही कंटाळलेले आहात तर ते सर्व संकटे दूर करा आणि त्याचबरोबर घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होऊ द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथलं एक बेलपत्र उचलायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणि त्यानंतर ते बेलपत्र आपल्याला घरी आणल्यानंतर आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ते बेलपत्र आपल्याला ठेवायचं आहे. वर्षभर बेलपत्र हे आपल्याजवळ आपल्याला ठेवायचं आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये वगैरे तुम्ही बांधून ते ठेवू शकता किंवा मग तुमच्या पैशांच्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवारच्या दिवशी करायचा आहे. हा जे बेलपत्र आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यांच्या आशीर्वादाच्या स्वरूपात ज्यावेळेस हे बेलपत्र आपण घरी आणू त्यावेळेस ते स्वतः आपल्या घरी येतात आणि आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास करत असतात. एकदा की महादेवांची कृपा आपल्यावरती प्राप्त झाली तर कधीच कोणतीच गोष्ट ही आपल्यासाठी अशक्य नसते. त्यामुळे एकदा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.